नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं tech audio मराठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अँटी स्पोर्टचा Elite one one zero zero कॅबिनेटची unboxing बघणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये पुढे जाऊया.
तर मित्रांनो, हा आहे आपला कॅबिनेटचा बॉक्स. तर तुम्ही इथे बघू शकतात, अँट इस्पोर्टची इथे ब्रँडिंग आहे. Elite one one zero zero याचा मॉडेल नंबर आहे आणि हा ई सिरीजच्या अंडर येतो. तर या साईडला आपण बघूया, तर याच्यात आपल्याला फीचर्स मेन्शन केलेलं आहे की कॅबिनेटमध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे. तर या साईडला बघूया, तर या साईडला आपल्याला इथे ए टी एक्स सपोर्ट आहे, ट्रान्सपरंट ॲक्रेलिक साईड आहे, ए I O support आहे. त्यानंतर आपल्याला केबल मॅनेजमेंट आहे, पी एस यू झोन आहे सेपरेट आणि मेन स्ट्रीम ग्राफिक कार्डसुद्धा याच्यात आपण लावू शकतो. तर सगळ्यात पहिले आपण या बॉक्सला खोलून आपला कॅबिनेट बाहेर काढून घेऊया. तर पॅकिंगमध्ये आपल्याला इथे पॉलिथिन आणि दोन्ही साईडला आपल्याला थर्माकॉलची पॅकिंग भेटते. तर याला सध्या आपण उभा करून घेऊ आणि याला बाहेर ओढून घेऊया आपण कॅबिनेट. तर बघू शकता तुम्ही, खालच्या आणि वरच्या साईडला याला थर्माकॉलची पॅकिंग आहे आणि कॅरीबॅगमध्ये रॅप आहे. प्रॉपर पॅकेजिंग थोडीशी एक्सपेक्टेड होती मला याच्यामध्ये. तर ठीक आहे, डॅमेज मला इथे कुठेही दिसत नाही, तर ओके मानू शकतो आपण हे प्रोडक्ट. तर याची बॅग काढून एकदा आपण याचा लुक बघूया की कसली फिनिशिंग आहे. तर आपला कॅबिनेट ब्लॅक कलरमध्ये आहे आणि कुठेतरी मला थोडीशी याच्यामध्ये मॅट फिनिशिंग दिसत आहे. आणि फ्रंट साईडला तुम्ही बघू शकतात की हे ग्रिल एक नंबर दिसत आहे, याच्या लुकमध्ये एनहॅन्समेंट वाढत आहे. आणि हा काइंड ऑफ डस्ट फिल्टर आहे. तर आपल्याला पुढे तीन आर जी बी फॅन भेटतात त्याच्यामध्ये आणि वरच्या साईडला सुद्धा आपल्याला एक डस्ट फिल्टर भेटतो आणि काही यू एस बी पोर्ट्स वगैरे भेटतात. आणि ही जी शीट आहे ट्रान्सपरंट शीट, ही ग्लास नाही तर ही ॲक्रेलिक शीट आहे. आणि बॅक साईडला आपल्याला पुन्हा एक फॅन भेटतो जो की आर जी बी आहे. मदरबोर्डचे इनपुट आउटपुट आणि ग्राफिक कार्ड आणि खाली पी एस यू झोन आहे. आणि याची ही दुसरी बाजू आहे जिथे आपण केबल मॅनेजमेंट करणार आहोत. तर टॉप साईड पुन्हा एकदा बघूया, तर इथे आपण ए I O लावू शकतो किंवा दोन आपण इथे फॅन लावू शकतो. तर या साईडला आपल्याला U S B three point O, नंतर दोन यू एस बी नॉर्मल भेटतात, mic, headphone, restart button, L E D indicators आणि पॉवर ऑन ऑफचं स्विच भेटते. तर सगळ्यात पहिले आपण साईड पॅनल खोलून घेऊया, याचे थंबस्क्रू काढून घेऊया आणि बघू आपल्याला कॅबिनेटमध्ये किती जागा भेटते graphic card, P S U वगैरेसाठी आणि काय काय यामध्ये भेटते. तर ही जी शीट आहे आपली ही फुल्ली ट्रान्सपरंट नाही, थोडासा ब्लॅक शेड आहे याच्यामध्ये. तर हिला सध्या साईडला करून घेऊया आपण. तर मी याला थोडंसं उभं करून घेतो. तर सगळ्यात पहिले आपण या खालच्या साईडला बघू शकतात, तर इथे आपला एस एम पी एस किंवा पी एस यू बसणार आहे आणि या साईडला आपला एस एम पी एसचा फॅन राहील आणि या साईडला आपली थ्री पॉईंट फाय इंचेसची जी हार्ड डिस्क असते मोठीवाली. या साईडला आपल्याला आर जी बी फॅन आहे जो की प्री इन्स्टॉल आपल्याला भेटतो आणि फ्रंट साईडला आपल्याला पुन्हा तीन आर जी बी फॅन भेटतात जे की ऑलरेडी प्री इन्स्टॉल्ड आहेत.
आणि या वरच्या साईडला आपण इथे ए I O fix करू शकतो किंवा दोन आर जी बी फॅनसुद्धा फिक्स करू शकतो. आणि हा जो बॅक साईडचा फॅन आहे त्याच्यासोबत आपल्याला दोन कनेक्टर भेटतात, जो डायरेक्ट पी एस यूमध्ये लागतो आणि हा सेकंडवाला कनेक्टर आहे जो की आपण मदरबोर्डवर इन्स्टॉल करू शकतो. तर दोघांपैकी आपण कोणताही कनेक्शन याला देऊ शकतो. आणि या साईडला आपल्याला फ्रंट पॅनलला जी थ्री पॉईंट ओ जी यू एस बी सॉकेट असते त्याचा एक कनेक्टर आहे. त्यानंतर हे जे आपले फ्रंटचे कनेक्शन आहेत, restart button, power on off, L E D indicators, हे त्याचे कनेक्टर्स आहेत जे मदरबोर्डवर लागतील. आणि त्यानंतर आपल्याला भेटतं इथे एच डी ऑडिओ आणि फ्रंट यू एस बीचे जे टू पॉईंट ओ सॉकेट आहेत त्याचे कनेक्शन्स. आणि इथे आपल्याला पुन्हा मॉलेक्स केबल भेटतात फॅनसाठी, जे फ्रंट फॅन आहेत तीन त्याच्यासाठी. तर यालासुद्धा आपल्याला मदरबोर्डवाला थ्री पिनचा कनेक्टरसुद्धा भेटतो. तर इथे आपल्याला स्क्रू भेटतील जे की आपल्याला युजफुल राहतील मदरबोर्डच्या फिक्सिंगसाठी. तर इथे जे स्क्रू आहेत मदरबोर्डसाठी ते प्री इन्स्टॉल लावून येतात. तर याच्यामध्ये आपण A T X, micro A T X आणि मिनी ए टी एक्स तिन्ही फॉर्म फॅक्टरचे आपण यामध्ये मदरबोर्ड फिक्स करू शकतो. तर या साईडला आपल्याला ग्राफिक्ससाठी खूप सारी जागा दिलेली आहे. तर एकदा आपण केबल मॅनेजमेंटसाठी किती जागा भेटते ती बघण्यासाठी आपण इकडचा पॅनल खोलून घेऊया. तर आपण इथे थंबस्क्रू खोलून पॅनल बॅक साईडला सरकून हा पॅनल खोलून घेऊ आणि या पॅनलला थोडा वेळासाठी मागे ठेवून देऊया. तर आपण इथे बघू शकतात की आपल्याला ही एवढी जागा भेटते केबल मॅनेजमेंटसाठी. आणि पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, इथे थ्री पॉईंट फाय इंचची जी आपली हार्ड डिस्क असते मोठीवाली ती इथे आपण फिक्स करू शकतो. इथे एस एस डीसाठी दोन आपल्याला स्लॉट भेटतात पुन्हा. आणि याची क्वालिटी मला प्राईसच्या अकॉर्डिंग ठीक वाटली आहे, पण थोडीशी मला इथे प्रॉब्लेम जाणवली. ही जी नेट आहे ना, तर हिला जरा हलकंसं जरी दाबलं तरी ती प्रेस होते. पण ठीक आहे यार, प्राईसच्या अकॉर्डिंग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो. चार चार आर जी बी फॅन आहे आणि फॉर्म फॅक्टर चांगला आहे या कॅबिनेटचा. तर मी एकदा माझ्या ओल्ड पी सीच्या पी एस यूने याला पॉवर अप करून तुम्हाला आर जी बी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो की एकदम झक्कास लुक येत आहे या कॅबिनेटचा. तर काय एक्सपेक्ट करणार तुम्ही या प्राईस पॉईंटमध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काय विचारायचं सांगायचं असेल तर कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.